विरारमधील सेव्हन सी रिसॉर्टवर पालिकेची तोडक कारवाई. विरार नवापूर येथे रिसॉर्टमध्ये रिक्षा चालकाशी झालेल्या वादामध्ये एका इसमावर जमावाने हल्ला केला. त्यानंतर अचानक त्यांना हृदयविकाराचा झटका आला, त्यातच त्यांचा मृत्यू झाला. आणि हे इसम होते ठाण्यातील शिव ने-, शिवसेनेच्या नेत्याचे सुपुत्र. यामध्ये ठाण्याचे माजी जिल्हा प्रमुख रघुनाथ मोरे यांचे सुपुत्र Milind more यांचं या संपूर्ण मारहाणीमध्ये मृत्यू झाला आणि त्यानंतर हे प्रकरण औरच चिघळलं. या संपूर्ण घटनेनंतर सोमवारी महानगरपालिकेने रिसॉर्टवर तोडक कारवाई केलेली आहे. मुख्यमंत्री Eknath Shinde यांच्या आदेशानंतर या रिसॉर्टवर तसेच यावेळी मोठा पोलीस बंदोबस्त देखील या ठिकाणी तैनात करण्यात आला होता. मोठ्या पोली-, पोलीस बंदोबस्ताच्या अंतर्गत ही कारवाई करण्यात आली. यावेळेस पूर्ण रिसॉर्टवर जेसीबीद्वारे तोडक कारवाई करण्यात आलेली आहे. परंतु वसई विरारमध्ये असे अनेक अड-, अनधिकृत रिसॉर्ट आहेत ज्यामध्ये गैरप्रकार सुरू आहेत. त्याचबरोबर त्यांच्याकडे कोणतीही अधिकृत परवानगी नाहीये. या तोडक कारवाईनंतर पुन्हा एकदा अनधिकृत रिसॉर्टचा मुद्दा ऐरणीवर आलेला आहे. रविवारी झालेल्या हाणामारीमध्ये शिवसेनेच्या नेत्याचा मुलाचा मृत्यू झाला आणि यानंतर या संपूर्ण मुद्द्याला राजकीय वळण मिळालंय. तसंच या घटनेनंतर चोवीस तासाच्या आतच मुख्यमंत्र्यांनी कारवाईचे आदेश दिल्याने नवापूर येथे सेव्हन सी रिसॉर्टवर मोठी कारवाई करण्यात आलेली आहे. या संपूर्ण घटनेमध्ये आपण पाहिलं कशा प्रकारे यापूर्वी देखील विविध रिसॉर्ट्समध्ये मारामाऱ्या आणि हाणामारीची मोठी घटना घडलेली आहे, त्यावर देखील कारवाई होणे गरजेचं आहे. यापूर्वी देखील कशा प्रकारे अनधिकृत रिसॉर्ट्समुळे आणि या ठिका-, ह्या ठिकाणी राहणाऱ्या स्थानिक नाग-, नागरिकांच्या दादागिरीमुळे हे संपूर्ण प्रकार घडत असतात. तर या घटनेनंतर या संपूर्ण प्रकरणाला एक वेगळंच राजकीय वळण मिळताना पाहत आहे, राजकीय वळण मिळताना पाहायला मिळत आहे.
तोडक कारवाई होते या ठिकाणी. अ, मुख्यमंत्र्यांनी सुद्धा आदेश दिले. कोणी आदेश दिले नेमके? काय काय घटना आहे?
काल या ठिकाणी या रिसॉर्टमध्ये शिवसेनेचे माजी जिल्हा प्रमुख मोरे साहेबांच्या मुलाचं या ठिकाणी काल एक या ठिकाणी भानगड झाली आणि त्या मारामारीचं पर्यवसान शेवटी हाणामारीत होऊन त्या मुलाला बऱ्यापैकी मार लागला आणि त्यानंतर त्याला हार्ट अटॅक आला आणि त्याच्यात त्याचं दुर्दैवी निधन झालं. माननीय मुख्यमंत्र्यांनी या घटनेची त्वरित दखल घेतली. या ठिकाणी आम्ही माझ्या मी माझ्या सहकाऱ्यांसहित आलो होतो. माननीय मुख्यमंत्र्यांनी माझ्याकडून देखील या घटनेची माहिती घेतली, प्रशासनाकडून देखील माहिती घेतली आणि त्वरित कडक कारवाईचे निर्देश त्यांनी प्रशासनाला दिलेले आहेत.
तर सांगा, या ठिकाणी एकच नाही तर असे अनेक रिसॉर्ट अनधिकृत आहेत आणि त्याच्यावर महसूल खातं असेल किंवा महापालिका असेल कारवाई करताना दिसत नाही. मुख्यमंत्री त्याचीही दखल घेतील.
निश्चितच घेतील. माननीय मुख्यमंत्री महोदय ह्या बाबतीत आपल्याला कल्पना आहे की अतिशय ते ह्या बाबतीत कठोर आहेत आणि कालच्या प्रकाराची गंभीरतेने दखल घेतलेली आहे. मुळामध्ये प्रश्न आहे की महापालिका प्रशासन असेल किंवा महसूल प्रशासन असेल, हे काय एका दिवसात झालेलं या सगळ्या डेव्हलपमेंट नाही आहेत. तर या ठिकाणच्या ग्रामस्थांना देखील या रिसॉर्टचा प्रचंड त्रास आहे. या ठिकाणी होणारी वाहतूक कोंडी आहेत, या ठिकाणचे अरुंद रोड आहेत, शनिवार रविवार ते या ठिकाणच्या लोकांचं जगणं मुश्किल होते अशी परिस्थिती आहे आणि अशा परिस्थितीमध्ये हे सगळे प्रकार घडतात.